Good morning. आता सकाळ सकाळ चालू आहे मस्तपैकी देवदेवाची तयारी. आजी काय करते अशी पिशवीने?
अरे साड्यावर बागाय टोपी ठेवते या. आता ही व्यवस्थित नगव ठेवायला. हा मग त्या टायमाला काढलं दिलं काढलं दिलं पाहुण्या रावळ्याला फिरवायला एकामेकाच्या मागं एकामेकाला.
हा बरोबर आहे. तेच की
हा
यांचं बी इकडं चालू आहे की बरोबर आहे ते.
हम्म, काय टोपी आणि इकडं वटीचे सामान अशी पिशवी आणून पिशवीत भरलंय बघा. आणि सगळे एक एक आत्या साड्यांमध्ये टाकतात. साड्या आणलेल्या ह्यांच्या तर ब्लॉग मध्ये बघितल्या
तो मम्मी साडी तिथलं साडी
ते
असेल.
घेऊन टाक.
साड्या दाखवा की कुठल्या कसल्या आणल्या दाखवा की.
ठीक आहे, साड्या दाखवते.
ठीक आहे ना, तो सगळ्या साड्या तुझ्या.
मग मस्त पैकी.
हो
होय
साड्या मस्त एकदम मऊ मऊ सुताच्या वेगवेगळ्या कलरच्या आणल्या आम्ही.
काय सगळ्या साड्या
काय नाही, कृष्णापाशी एक साडी आहे
तेच की.
ठीक आहे, ह्यात रोज भरल्या साड्या. हा
त्यात भरले का?
आणि आजीला पण मस्तपैकी काय म्हणतात ह्याला,
हा त्यातले राहू त्यात. नऊवारी साड्यामध्ये त्याला.
नऊवारी साडी.
नऊवारी साडी घेतली.
ए काय काढ नको तसं, काढ नको तसं.
ए काढ नको बाजूला, तिच्याकडे देऊ नको.
साडी काढू नको. हा ती दाखवते अशी काढून कागदातनं साडी. हाय का नाही पिवळ्या?
काय कुठे आहे साडी? हो ती साडी होय.
ती कुणाला चांगली दिसन साडी, तुझ्या मम्मीला चांगली वाटत मग कुणाला दिसन चांगली.
ठीक आहे. नाही कोणाला पण दे, तसं काय नाही, तसं काय नाही.
हा, त्या साड्या कोणाला चांगल्या दिसतात ती लगेच सांगायला लागल्या, लगेच त्यांची नावं टाकायला साड्यांवर.
मग काय
नाव कशाला टाकायचं, हात पडून ते द्यायचं त्यांना.
मग गवंती पिशवी हातात गवंती पहिली द्यायची, पिशवी हातात गवंती पहिली द्यायची, टेन्शन घ्यायचं नाही.
हा हातात घेऊन ते द्यायचं.
एक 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 आता किती
होय कृष्णा,
अरे तू बागा तुझी मांडली का?
हा
हा ही काय काढून ठेव.
माझ्या एखाद्यावर जाईन, एखाद्यावर राहील माझ्याकडे चुकून.
सामान सगळं बराबर का नाही तर?
ही पिवड्याने काढली नाही ह्यातनं साडी.
हा हा ही आणि ह्यातल्या टोप्या तिने काढल्यात खरं, पण ह्यातल्या बाग आहे टोप्या कुठे?
हो की हा, कसं करते, सगळ्या काढल्या टोप्या पण.
ही कडक टोपे कुठे?
एकच आहे ना कडक.
कडक एकच आणले मला, म्हणजे कार्यक्रमाला आणले.
हा ठेवली की ती, ती बाकीच्या साड्यांवरती घालून ठेवते धरा.
हा एक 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 गुंडळा मस्त पैकी.
एक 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 आवरायची. पिवड्याने घातली एक एक टोपी, कृष्णाने एक घातली.
एवढ्या इकडे बघू.
होय पिवड्या,
हे पिहू तुला कुठं नेऊ? चला आंघोळीला.
तिला फिरायला फिरायला
फिरायला न्या.
बघ बागा टोपी
आला माझा निळू भाऊ, आला माझा जिंकू, माझं पिलू.
जिंकूला चावा. हे घे पंच का खोलताय सगळं?
हा एकच
मग ते एखादी एक होतं ना गाडी घातल्याने.
हा हा
एक आहे
हा
तिथे एक बिंडल खोलला का दोन खोलला?
बघा, असं आहे हे असं आहे असं एकात एक आहे.
एकच आहे, एकच आहे.
हा
ह्याच्यात
सलाड सलाड बनवतो
ते बनवायचं.
पनीर वगैरे.
हा
असं ती एकात एक आहे, त्याच्यामुळे ह्याला सुट्ट केलं एक एक.
उरगार आहे ते.
आणि मला बी तसंच वाटलं.
मला तर वाटलं मोठं मोठं पंच आणलं काय की म्हणलं, लय जाड वाटलं ते.
नाही नाही ती कार्यक्रमाला पंच बारकच असतं ना, एवढं मोठं नसतं. अय कोणीकडं बरं लाव.
हा
हा लाव मला.
हा बाई पिवळे लावते. हा बाई थांब, पिवळे लावते.
एक ह्याचा आणि एक ह्याचं पॅकेट फोडलंय.
हा पण उलटी झाली की,
उलटी
उलटी झाली. सरळ कर. हा अशी अशी मधलं सरळ थांब. अशी अशी
ताईंची साडी दाखवायची राहिली की.
ती दाखवायची स्पेशल दाखवायची साडी.
हा हे फोन होतोय. हा असं
नको दाखवायला राहू दे टाकत
ते स्पेशल स्पेशल गिफ्ट ठेवायचं का?
नको दाखवायला राहू दे.
ससूबाईचं, आमच्या ससूबाईचं नीट ठेवा.
<laughs> सासूबाईचं होय.
नाही नाही
सासूबाईला लाडके आहेत काय.
मग काय सगळीच लाडकीच होय आजी.
कोणाच्यात वाईट नाही, सगळी लागते आपली.
मग काय. हा बरं.
कुणाला वाईट नाही.
हा पिवळीच काय झालं बाय मग बसले बसली का? बसली का टोपी? बसली का?
आता हे ठेवायचं असं धरून नाटक.
हा सर मम्मीला बसू दे.
हाय अशी पिशवी उचलून हाय अशी संपल्या हे टोप्या.
काय टोप्या आहेत की इथं एक टोपी आहे तुमच्यापाशी असेल की अजून ते दोन बिंडल आणलं होतं टोप्याचं,
हाय की मी एकच फोडला
एक आणखी असेल की.
एकच करतो.
आणि एक ह्याचा फोडला.
हां ते पिवड पिव काय
ज्याच्यात नाही त्याच्यात टाक कृष्ण पुढ्या. चल आता पुढे टाका.
पुड्या बघा कुठं. हा ती नाही, ते दहा दहापासून पुड्या घे आणि टाक एक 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 एक.
त्याच्यात किती आहेत एका ह्याच्यात माहिती का?
ते चार पाच असते, चार असते, चार.
होय सागर, चार आहेत, चार आहेत, तीन आहेत. आणखीन एक टोपी मग सेम सेमच असत नाही.
हे टाकली होती
हा सेम बा बागादार टोप्या
नको फोडू ती.
तो टाकले.
टाकले. यात एक टोपी नाही, हा टोपी आहे. दुसरं बघा काय आहे का नाही.
आता एक टोपी आणि ती ठेवलंय. कृष्णा
पिवळ्या नको खोलू, नको खोलू, ती राहू दे, तिथं ठेव. त्यात काय आहे आता?
हा
त्यात बी टाकते का?
हा.
त्यापेक्षा हे ह्या पिशव्यात भरून घ्या की.
पडला.
हे टाकली की डबल नको टाकू.
अरे सरस्वती टेक्स्टाईल मध्ये भरून घ्या की ह्या पिशवीमध्ये,
बरं बंद.
ह्या पिशवीमध्ये भरून घ्या सगळं. पिवले तू काय लावलंय?
त्याच्यात चाललंय त्या तांदळाच्या पुढे एक टाक.
काय तडाखा लावलंय? काय बघ बरं बाहेर कोण हाक मारतोय,
कोण आहे
कोण हाक मारतोय?
कृष्णा बघ कोण आहे.
कृष्णा बाहेर बघ कोण आलंय बघ, काकू कोण आले बघ रे. बाहेर कोण आले बघ लवकर जा. तिथं चाललंय त्यांचे.
तू पुढे देऊ नको,
आहेत होय.
हा चला घ्या बरं पटापटा भरून.
पाहिलं कळतंय का?
अरे तुला हाक मारतोय सागर म्हणून
किती मलाच हाका मारतात.
आवाज काढतात. काल यांनी लय भारी आवाज काढला होता. काल त्यांनी लय भारी आवाज काढ.
आज काय होता ना
अरे नको लांब नाही की टाकून इतक्या हात खाली कशाला हात घालतोय?
अरे मी शूटिंग केलंय त्याच. त्यात टोपी टाक.
ए गपकीला का मोकार तडाखा खाची, शांत बस की जरा. कडा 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 लावलंय धमाका बसणं. एवढ्या तुझं काय दात आणि तो करायचं लावलंय ती ठेव. उंदराचा दात तुझे दोन,
थोडा नाही
उंदराचे दात.
आंघोळ केलाय बारिश नको आजीच
मग काय देव देव बघत बघत लवकर ये ना.
पण संपल्या वाटतं साड्या.
साड्या आहेत की वाटतं का? आहेत की त्या पिशवीत असतील की साड्या?
संपल्या संपल्या.
संपले काय साड्या? काय इथं आहेत सगळे. ते काय आहेत की आणखी साड्या आहेत की भरपूर आहेत की त्या दोन तीन साड्या असतील अजून. ठीक आहे, यात आहेत, त्यात आहेत का?
नाही
तुम्ही साड्या बघा नका, तुम्ही तुम्ही आ- एक दोन साड्या.
आणि आता काय करा, सगळं मिळून एका साईडला उभा करा, नाहीतर पिशव्या साईडला ठेवा.
मोजा साड्या परत एकदा सगळ्या.
मजा येईल. एक उसना फाड नको बरं, एक फाड.
हा त्या बघा पिशवीत टाका. कृष्णाच्या वटीच्या सामानाची एक पुढे टाक.
ते पिवळीची बै पिवळी पिवळीची बैल आहे, किती नाटकं चालू आहे ती मस्तपैकी.
नको कटतय.
अरे पिवळे
ए काढायचं म्हणलं होतं ना हे स्टिकर.
हा कशाचं बारकोड वय काढायचं होतं, मग जाऊ दे आता, काय दिले आता.
हा
कार्यक्रमाला अशाच साड्या असतात आहे का नाही? का बारकोड काढायचं?
हा
ए याच्यात आणखी दोन टोप्या कमी पडले की सेम सेम असतं ना, सेम सेम असतं ना टोप्यांची.
बारकोड काढायचं. हा नाही नाही नाही,
नाही
बागायतदार जास्त गेलं कशात तरी बघा, नाही तर टोप्या कमी पडल्यात. टोप्याच नाहीत कशा कशा, टोप्या गेल्याच नाहीत. टोप्या बघा, टोप्या कशा कशा ठेवल्यात कशा नाही ती बघा, आहे का नाही पिवळं?
नाही बाग आहे तर दोन, एक टोप्या दोन कमी पडले.
चोवीस बागायतदार होते आणि चोवीस टोप्या होत्या.
पोरांनी टाकले टोपी त्या होते का नाही, ती पहिली टोपी जुनी.
पोरांनी बघा कुठे टाकले ते, आहे का? पहिलीच आहे ती.
हा आणि ही फोडलंय कृष्णाने आता.
आता त्याने तो बा दहाचा गट्टा असेल, दहाचा किंवा बाराचा असेल.
त्याच्यात किती होते काय माहिती.
ते हे टोप्या अजून ह्याला लागते ना की
हो त्या अजून टोप्या कमीच पडणार आहे वरचीवर अजून.
ती नाही, ती ठेवायची ती वेगळी.
ए तिठू सुट सुट
देवाला लागते ना, देवाला देवाला ते अं, ह्याला एका
चार
देवाला
साहेबाला दोन जागेवर लागन
हा
नऊ दहा अकरा बारा बारा टोप्या आहेत ह्याच्यात.
आणि खंडोबाला लागन टावेल टोपी करायला त्याला.
त्यांना बी लागतील की
थांब बारा
हा देवाला लागते ना, ते देवाची एकच काढायचं.
देवाचं स्पेशल काढायला लागतील. मला तर वाटतंय टोप्या आणखी आणावं लागतील, आहे का नाही?
हम्म. कोणत्या कोणत्या साडी कमी पडला आता हे?
धरा ही टाका वटीचं एक सामान पिशवी धरा.
तू काय म्हणती?
ही मुले मध्ये मध्ये करतात ना, तरी मग काही वेळ बसत नाही.
कृष्णा सरक माग
तेवढं काय कृष्णा सर साईडला तो मोकार एखादा राटा खाशीन साईडला सर आपलं गप.
हे असं पॅकिंग नाही करायचं.
बरं इथं चालले आता देवदेवाची बाराबरी साड्या भर काय भर. आम्ही आता <clears throat> यांच्याकडे बघतो काय काय राहिलंय काय काय नाही. होय आजी,
काय काय नाही ह्याच्यात काय काय
हम्म. आजी आजी साडी दाखवतो.
आजी साडी दाखवा, आजी साडी दाखवा इकडं.
ए आजी साडी दाखव. हा
धरा तुम्ही आधी साडी दाखवा.
हा
बघा, मी आजीसाठी सगळं साडी काढली आहे. आजी म्हणली होती
मग
आणि काय म्हणतात ह्याला
चोळीचा हम्म.
खण खण चोळी खण म्हणतात त्याला.
चोळी छान.
चोळीचा खान.
हम्म.
हा साडी ठेवा.
बघा आजीसाठी मी चोळी साडी काढली आहे. आजी म्हणली मला पिवळ्या कलरची साडी मला आवडते नाही, मला कोण सुद्धा आणत नाही म्हणले, म्हणून मी आजीसाठी जागरण माझा कार्यक्रम आहे जागरण गोंधळ, त्याच्यासाठी आजीला पण कपडे आणले ते मी खास आजीसाठी साडी आणली आहे.
हा खास आजीसाठी प्रेमाने आलेले.
टावेल टोपी साडी द्यायची सगळ्याला, साडी टावेल टोपी, फुलपशा कुणाला नाही, कुणी राग मानून घेऊ नका, सगळ्याला टावेल टोपी साडी.
हा तेच की. हा
पाहुण्या पण व्हिडिओ बघतात त्याच्यामुळे आत्या म्हणल्या.
मा
आणि देवीसाठी साडी घेतली.
तेच की.
नंदा मामीला म्हणायचं आईला हिडव दाखवा ही, आणि आईला साडी मी घेतली या ती पण सांगा.
हा
हा, नंदा मामी आवर्जून हिडव बघा तुम्ही, कसं कशी साडी साडी कसं काय वाटते बघा.
बर बर. हा
आणि ब्लाऊजचा एक गट्टा पण आणलाय आम्ही.
हा. हम्म.
तेच की.
ब्लाऊज घेतला.
अरे हे इथं बघितलं किती राडा लावलाय पोरांनी.
हम्म.
बरं चालते, आता मी तयारी करतो, ब्लॉगला इथंच एंड करतो. बाय बाय, नेक्स्ट ब्लॉग बघा.
नेक्स्ट.